चल रे गोट्या, आज शाळेत नाही चालला का? चल ना शाळेत जाऊ आपण. चल मग, चल माझ्या घरी चल, बॅग घेऊन येऊ आपण, चल. आई, मी चाललो शाळेत. हा, ठीक आहे ना, चाललो मी शाळेत.
हो, जा ना जा ना, लवकर जा लवकर. कोणासोबत चालला? अच्छा ठीक आहे ठीक आहे, जा.
आई, मी काय म्हणताय, बॅग घेऊन दे ना.
हो, हे घे ना, इथंच ठेवून आहे, घेऊन घे तूच. हो.
आई, मी चाललो मग. हो, नंतर येतो बारा एक वाजता.
हे असं कसं झालं आज? हा स्वतःच चालला गेला, असं तर कधी होतच नाही.
अबे कुठे, आपण तर लेट आलो रे, आता सर आपल्याला भांडते. जाऊ दे ना, काय होतं आता पाहून घेऊ नंतरच नंतर. सर, आम्ही आत येऊ का?
हो या ना, खूपच लवकर आले तुम्ही, या बसा ना.
सर, झालं काय होतं, हे गोट्याचे नाही का आजोबा मेले होते, म्हणून आम्हाला लेट झाला. आम्ही तिकडून जाऊन आलो, गोट्याचे आजोबाला भेटून आलो.
अरे किती आजोबा आहे रे तुझे, रोजच मरत राहते का तुझे आजोबा?
नाही, हे माझे ते पप्पाचे आजोबा होते, ते पप्पाचे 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 आजोबा होते. हा, म्हणून आम्हाला आज लेट झाला.
बसा लवकर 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 बसा.
हो सर, बसताय आम्ही. गोट्या, आज तर आपण वाचून गेलो सर जवळून. हो, लवकर लवकर बस, नाही तर अजून आपल्याला सर रागाचे.
तर मुलांनो, आज मी काय म्हणताय, आज नाही का मी शाळेत नाही आहे, तर आज नाही का तुम्हाला सगळ्यांना नाही का मी सुट्टी देतो, तर तुम्ही घरी जाऊन हे हे अभ्यास करून या, ठीक आहे? हो.
हो सर, जमून जाते जमून जाते. हो सर, करून टाकतो होमवर्क. हो.
चला मग आता सगळे आपल्या आपल्या घरी चला.
आई गं, आलो आम्ही घरी, बाहेर ये ना, बाहेर.
आज एवढं लवकर कसं आले तुम्ही सांगा? काय सरपासून सुट्टी घेऊन तर नाही आले ना तुम्ही? दोघांना काडी घेऊनच मारतो. हां.
नाही ग आई, आम्ही सरापासून सुट्टी घेऊन नाही आलो. हो काकू, आम्ही सरापासून सुट्टी घेऊन नाही आलो. सर तर असे आमचे खडूस आहे, तरी सुट्टी कधी कधी देऊन देते, पण आज सुट्टी नाही दिली काकू.
हो ठीक आहे, पण हे गोट्या, तुझी बॅग कुठे आहे?
अरे बापरे, मी तर माझी बॅगच विसरलो रे स्कूलमध्ये. तू तो गेला रे आता, मी तर चाललो माझ्या घरी. अरे गोट्या, थांब रे थांब. आई, मी बॅग विसरून गेलो ग शाळेत.
काही नाही होत बेटा, उद्या घेऊन येशील ना. फक्त तुला एक दोन काडी मारतो, काही नाही होत, ठीक आहे ना? तर तुझा मित्र कुठे गेला?
आई, ते तर घरी गेला का माझा मित्र.
मग आता तिची दोन तीन काडी तुला बसते. हा.
आई, मी पण चाललो ग.
थांब थांब, मी पण येतो, थांब.